हॅलो, हाय, मी कल्पना तिडके. कल्पना तिडके या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल कढई पनीर. गॅसवर कढई तापत ठेवत आहे. तापली तर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. कांदा तळून घेणार आहोत. पद्धतीने कांदा असं चांगला परतून झालेला आहे तर त्यामध्ये शिमला मिरची पण आपण परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने चौकोनी असे त्याचे काप करून घेतले. आता आपण टाकून घेणार आहोत खडे मसाले. त्यासाठी प्रथम दालचिनी, चार मिरे, एक स्टार फूल, तीन लवंगा आणि तमालपत्र अशा प्रकारचे हे खडे मसाले टाकले. थोडेसे फ्राय करून घ्यायचे. ठेचून घेतलेलं आलं लसूण आहे. आलं छान असं परतलं गेलंय तर त्यामध्ये टाकून घेऊया एक बारीक चिरलेला कांदा. अशा पद्धतीने कांदा छान असा परतून घेऊया. आता कांदा व्यवस्थित परतला गेलाय तर हा बारीक मिक्सरमध्ये बारीक केलेला कांदा आहे तो टाकून घेऊया. कच्चाच कांदा घेतलेला आहे. कांदा छान परतून घेऊया. कांदा छान असा परतला गेलाय तर त्यामध्ये टाकून घेऊया दोन टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे, म्हणजे दोन टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. आता छान असं फ्राय होऊ देऊया. टोमॅटो छान परततोय तर त्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा मीठ. मस्तपैकी टोमॅटो छान असा परतून घ्यायचा. त्यामधला पाण्याचा पूर्ण अंश कमी होईपर्यंत टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅस मीडियम साईजवर करून थोडासा शिजू देऊया. त्यासाठी झाकण ठेवूया. कांदा आणि टोमॅटो चांगला परतलाय की नाही ते वा, मस्त पाणी पण आटलंय त्यातलं. हे अमूलचं बटर टाकत आहे. अशा पद्धतीने आता हे बटर छान विरघळलं गेलंय. तर आपण टाकून घेऊया मसाले. एक चमचा गच्च भरून धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि हळद. किचन किंग मसाला आहे एक चमचा लाल तिखट आणि एक काश्मीरी एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलंय. आता आपण सगळे मसाले छान असे परतून घेऊया. गेले तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे मसाले छान अजून शिजले जातील. ज्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो बारीक केलाय तर तेच पाणी टाकून घेत आहे. आणि आता मसाले छान असे शिजू देऊया. बघूया मसाले चांगले फ्राय झाले की नाही. वाव, मस्त मसाले पण छान परतले गेले. टोमॅटो आणि कांदा पण छान असा शिजला गेलाय. तर त्यामध्ये मी हे साईडला गरम पाणी ठेवलेलं होतं उकळायला, ते टाकूया. जसं लागेल तसंच टाकायचं. अशा प्रकारे छान अशी उकळी आली आहे. तर त्यामध्ये टाकून घेऊया हा तळून घेतलेला कांदा आणि शिमला मिरची. दोन मिनिटं ती पण शिजू देऊया. अडीचशे ग्रॅम मी भरपूर प्रोटीन असलेलं अमूलचं पनीर वापरत आहे आणि त्याच्यात आपण पीसेस करून घेऊया. अशा प्रकारे आता आपण पनीरचे पीसेस करून घेऊया. चौकोनी आकारामध्ये करूया. पनीर तयार झालंय की नाही ते. वाव, मस्त दिसतंय ना. एकदा हलवून घेऊया.
अशा प्रकारे आपले हे कढई पनीर तयार झालेले आहे. तर ते खाण्यासाठी तयार. गॅस बंद करूया. अशा प्रकारे बनवा कढई पनीरची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.